हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्त चटपटीत अशी कोबीची भाजी पाण्याचा एक थेंबही न वापरता कशा पद्धतीने बनवायची हे आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. उन्हाळ्यामध्ये कोबी आणि फ्लॉवर यांना एक उग्र असा वास असतो, त्यामुळे कोबी आणि फ्लॉवर खाण्याची इच्छाच होत नाही. तर अशा पद्धतीने कोबीची भाजी आपण बनवली तर खूप छान आणि सर्वांना आवडेल अशा पद्धतीची ही भाजी बनते. शक्यतो जेव्हा आपण कोबी बाजारातून खरेदी करतो तेव्हा तो फ्रेश असा खरेदी करायचा. तो पांढरा शुभ्र असला तर त्याला थोडाफार उग्र वास असतो, म्हणून तो हिरवट अशा पद्धतीचा आपल्याला खरेदी करायचा आहे. आणि तो चिरताना नेहमी थोडाफार मोठाच असा चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो भाजल्यावर पूर्ण विरघळणार नाही. तो थोडाफार ओबडधोबड आणि मोठासाच असा चिरून घ्यायचा आहे. या इथे मी कोबी अशा पद्धतीने थोडा मोठा मोठा चिरून घेते. जास्त बारीक चिरला तर तो फ्राय केल्यानंतर पूर्ण विरघळल्यासारखा होतो किंवा आपली भाजी पूर्ण अशी ग्रेव्ही टाईप बनते, म्हणून कोबी थोडाफार मोठाच असा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कोबी छान चिरून घेतल्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि आपल्याला कांदा ॲड करून घ्यायचा आहे. जिरे तेलामध्ये व्यवस्थित असा फुलला की त्यामध्ये कढीपत्ता आणि फ्राय करायला कांदा टाकून घेऊयात. कांदा आपल्याला मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी कांदा थोडाफार मोठाच चिरून घेतला आहे, कारण या भाज्या फक्त आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा भाज्या तेलामध्ये फ्राय करून घेतो आपण तेव्हा त्या थोड्या विरघळल्यासारख्या होतात किंवा ग्रेव्ही टाईप भाजी बनते. तर चिरताना अशा वेळी आपल्याला ते मोठे मोठे चिरून घ्यायचे आहेत. कोबीला त्याचा उग्र वास असतो, त्यामुळे कोबी हा स्वच्छ 2 ते 3 वेळा आपल्याला धुवूनच घ्यायचा आहे, जेणेकरून कोबीचा उग्र वास आहे तो भाजीला लागणार नाही. आणि या इथे आपण पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीने कोबी आपल्याला फक्त तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. या इथे पाहू शकता, एखादा मिनिटभर जेव्हा आपण कोबी भाजतो तेव्हा तो पूर्ण ट्रान्सपरंट असा होतो. आपल्याला पूर्ण कोबी मऊ असा होईपर्यंत किंवा त्याचा कलर चेंज होईपर्यंत तो छान असा भाजून घ्यायचा आहे. शक्यतो कोबी हा कोवळा असावा, जेणेकरून तो पटकन भाजला जातो आणि शिजलाही जातो वाफेवरती. जर कोबी फार हार्ड असेल किंवा थोडाफार निबार असेल तर तो पटकन भाजला जात नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करूया. मिठामुळे कोबी पटकन भाजला जातो. मीठ ॲड केल्यानंतर आपल्याला परत छान असं भाजून घ्यायचं आहे. या इथे कोबीचा कलर आहे तो चेंज होताना आपल्याला दिसतोय, पण आपल्याला अगदी हाय फ्लेमवरती कोबी न भाजता लो टू मीडियम फ्लेमवरती हा जो कोबी आहे तो कांद्यासोबत छान भाजून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे कोबी भाजून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये असणारा जो उग्र वास आहे तोही नाहीसा होतो. एखादा मिनिट आपल्याला कवर करून घ्यायचा आहे, जेणेकरून वाफेवरती हा जो कोबी आहे तो छान मऊसूत असा होईल. या इथे पाहू शकता कोबी पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेला आपल्याला दिसून येतो. टिफिनसाठी किंवा दुपारच्या लंचसाठी खूप अप्रतिम अशा चवीची ही जी भाजी आहे ती तयार होते. या इथे अगदी 70% आपला कोबी भाजून तयार झाला आहे. खूप छान असा सुगंधही सुटतो जेव्हा आपण अशा पद्धतीने कोबी पाण्याचा वापर न करता फक्त तेलामध्ये भाजतो तेव्हा. या इथे पाहू शकता कोबी पूर्ण 90% शिजला गेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट ॲड करायचं आहे. हे जे लाल तिखट आहे ते चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कोल्हापुरी पद्धतीमध्ये तिखटाचं प्रमाण थोडंफार जास्तच असतं, म्हणून मी इथे थोडंफार जास्त तिखट ॲड केलं. त्यानंतर गरम मसाला ॲड करूयात. गरम मसाल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो भाजीला. जर तुमच्याकडे मॅगी मसाला असेल तर तुम्ही तोही वापरू शकता, त्याच्यामुळेही खूप छान फ्लेवर येतो आपल्या भाजीमध्ये. तिखट आणि मसाला व्यवस्थित असा मिक्स करून झाला की यामध्ये आपण एक टोमॅटो ॲड करूयात. टोमॅटोमध्ये जे पाणी असतं किंवा टोमॅटोमध्ये जे मॉइश्चर असतं त्यामुळे आपला कोबी पटकन 10% जो शिल्लक राहिलेला आहे कच्चा कोबी तोही शिजून जातो. टोमॅटो व्यवस्थित असा मिक्स करून झाला की याला कवर करून आपण लो फ्लेमवरती एखादा मिनिटभर कवर करून ठेवूयात. टोमॅटोमध्ये असलेल्या ओलाव्यामुळे किंवा त्याला सुटणाऱ्या पाण्यामुळे वाफेवरती कोबी आपली आणखीन थोडी शिजली जाते. खूप छान अशा चवीची ही जी भाजी आहे ती तयार होते अशा पद्धतीने केल्यामुळे. आणि या वाफेमुळे आपला जो टोमॅटो आहे तोही इथे शिजला गेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी टोमॅटो बारीक चिरून जरी टाकला तरीही तो छान शिजतो किंवा अगदी मऊसूत असा वाफेवरती तयार होतो. आणखीन थोडा वेळ परतून आपली ही जी भाजी आहे ती तयार झाली आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. वरतून थोडीफार फ्रेश अशी कोथिंबीर टाकूयात आणि मस्त अशी आपली ही जी भाजी आहे ती तयार झाली आहे. जर मुलांना उन्हाळ्यामध्ये या भाज्या खायला कंटाळा येत असेल तर किंवा तुम्हाला तुमच्या भाजीमध्ये उग्र असा वास येत असेल तर अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून पहा.